मराठा समाजाला सरसकट सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी manoj jarange patil यांनी अंतरवाली सराटीत पुन्हा एकदा आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. मनोज जरांगे पाटलांचं अंतरवाली सराटीमधलं हे 6वं आमरण उपोषण आहे आणि सरकार जोपर्यंत मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत उपोषण मागे न घेण्यावर मनोज जरांगे ठाम दिसत आहे. आज मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मनोज जरांगे यांचं अंतरवाली सराटीत आमरण उपोषण सुरू असतानाच अंतरवाली सराटीत त्याच गावामध्ये ओबीसींनी देखील आता उपोषणाला सुरुवात केलेली आहे. ओबीसी नेते मंगेश ससाणे यांच्यासह अन्य 5 ओबीसी कार्यकर्त्यांनी अंतरवाली सराटीमध्ये प्राणांतिक उपोषणाला सुरुवात केलेली असून ओबीसी आरक्षण बचावासाठी ते देखील आता लढा लढत आहेत. आपण जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे यांचं मागील एका वर्षभरापासून मराठा समाजाच्या मागणीसाठी आमरण उपोषण आंदोलन त्याचबरोबर गाठीभेटी दौरे सुरू आहेत आणि असं असताना वर्ष उलटलं तरी मात्र मनोज जरांगे यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारने प्रलंबित ठेवल्या आहेत. त्यामुळे manoj jarange patil आता पुन्हा एकदा उपोषणाला बसलेत आणि आपल्या या उपोषणाच्या माध्यमातून मनोज जरांगे यांनी सरकारला शेवटची संधी देत तुम्ही या 4-6 दिवसातच मराठा आरक्षणाच्या मागणीची तात्काळ अंमलबजावणी करावी आणि मराठा समाजाला सरसकट सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करून आरक्षण द्यावे असं मनोज जरांगे सांगतायत. कारण हे उपोषण जे आहे ते आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने मोठं महत्त्वाचं ठरत आहे. येणाऱ्या महिन्याभरामध्ये विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि असं असतानाच जालन्यातल्या अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केले, त्यामुळे या उपोषणाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर दुसरीकडे ओबीसी नेते मंगेश ससाणे यांच्यासह अन्य 5 त्यांच्या सहकाऱ्यांनी उपोषण सुरू केल्यामुळे राज्याचं लक्ष जे आहे ते आता जालन्याच्या अंतरवाली सराटीत काय घडामोडी घडत आहे याकडे लागलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे यांनी यापूर्वी 5 वेळेस आमरण उपोषण केलेली आहेत. त्यांचं पहिलं आमरण उपोषण जे आहे ते 29 ऑगस्ट रोजी सुरू झालं होतं आणि त्यांनी ते स्थगित 14 सप्टेंबर रोजी राज्याच्या मंत्रिमंडळाच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी केलं होतं. त्यानंतर दुसरं आमरण उपोषण मनोज जरांगे यांनी 25 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत केलं होतं. मनोज जरांगे यांचं तिसरं आमरण उपोषण म्हणजे मनोज जरांगे यांनी जो मुंबई दौरा काढला होता त्यावेळी मनोज जरांगे यांनी तिसरं आमरण उपोषण केलं होतं आणि 20 जानेवारी रोजी मनोज जरांगे यांनी जालन्यातल्या अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने मुक्काम ठोकला होता आणि 27 जानेवारी रोजी सगळे सोयरे कायद्याची अधिसूचना घेऊन मनोज जरांगे पुन्हा अंतरवाली सराटीत परतले होते. त्यानंतर मनोज जरांगे यांनी चौथं उपोषण जे आहे ते 8 जून ते 13 जून या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये अंतरवाली सराटीत केलेलं आहे. त्यानंतर पाचवं आमरण उपोषण जे मनोज जरांगे पाटलांनी केलं ते 20 जुलै ते 24 जुलै या 4 दिवसाच्या कालावधीत केलं होतं आणि त्यांनी प्रकृती बरोबर नसल्यामुळे आपलं आमरण उपोषण जे आहे ते गावातील महिलांच्या हस्ते पाणी पिऊन स्थगित केलं. दरम्यान आपण जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे यांच्या प्रमुख मागण्या म्हणजे मराठा समाजाला सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करून आरक्षणाची मागणी जी आहे ती पूर्ण करावी. त्याचबरोबर हैदराबाद संस्थान, सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे जे गॅझेट आहेत ते गॅझेटची सरकारने लागू करावेत. त्याचबरोबर मराठा कुणबी एकच आहेत हे सरकारने सिद्ध करावे आणि मराठा आंदोलकांवर जे दाखल झालेले गुन्हे आहेत ते सरसकट मागे घेण्यात यावे या मागणीसाठी मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. मागील वर्षभरापासून मनोज जरांगे यांच्या मागण्या ज्या आहेत त्या काही मागण्या सरकारने पूर्ण केल्यात तर काही मागण्या अद्यापपर्यंत प्रलंबित आहेत. तर या प्रलंबित मागण्यांची अंमलबजावणी करून आम्हाला राजकारणात यायचं नाहीये हा वारंवार इशारा देत मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषणाचे हत्यार उचललेले आहे. तर असं असताना दुसरीकडे ओबीसी नेते नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला किंवा मनोज जरांगे यांची जी मागणी आहे त्या मागणीच्या विरोधात उपोषणाला बसण्याचा इशारा दिलेला आहे. यापूर्वी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी जालन्यातल्या वडीगोद्री या ठिकाणी म्हणजे अंतरवाली सराटीच्या वेशीवरच आमरण उपोषण केलं होतं. त्यांचं आमरण उपोषण जे आहे ते यापूर्वी म्हणजेच 13 जून ते 22 जून या कालावधीत नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी अंतरवाली सराटीच्या वेशीवर वडीगोद्री या ठिकाणी उपोषण केलं होतं. त्यांच्या या उपोषणाला ओबीसी नेते जे आहेत छगन भुजबळ, धनंजय मुंडे, विजय वडेट्टीवार, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर यांच्यासह राज्याच्या शिष्टमंडळातील सदस्यांनी मनोज जरांगे यांचे जे अंतरवाली सराटी आहे त्या ठिकाणच्या वडीगोद्री या ठिकाणी येऊन नवनाथ वाघमारे यांनी लक्ष्मण हाके यांचं आमरण उपोषण जे आहे ते स्थगित केलं होतं. आपण जर पाहायला गेलं तर छगन भुजबळ, छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, विजय वडेट्टीवार असतील, त्यानंतर गोपीचंद पडळकर असतील, यांनी सर्वांनी ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी अंतरवाली सराटीच्या वेशीवर असलेल्या वडीगोद्री या ठिकाणी येऊन नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांच्या मागणीला पाठिंबा देत त्यांची मागणी रास्त आहे अशी भूमिका मांडली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके जे आहेत ते उपोषण सुरू करणार अशी चर्चा जालन्याच्या अंतरवाली सराटीत पाहायला मिळत आहे. एकूणच आपण जर पाहायला गेलं तर अंतरवाली सराटीमध्ये सुरू असलेलं ओबीसी नेते मंगेश ससाणे यांच्यासह त्यांचे 5 सहकारी आणि मनोज जरांगे यांचं सुरू असलेलं आमरण उपोषण जे आहे त्या या उपोषणाकडे राज्याचं लक्ष जे आहे ते लागलेलं पाहायला मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये राज्याची विधानसभा निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जालन्याच्या अंतरवालीत जे उपोषण सुरू आहे किंवा मराठा आणि ओबीसीचं जे काही आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेलं उपोषण आहे त्यामुळे राजकारणात येणाऱ्या काळामध्ये जे पडसाद आहेत ते पाहायला मिळणार आहेत. एकूणच आगामी काळामध्ये राजकारणात काय खळबळ माजेल, त्याचबरोबर जे काही ओबीसी उपोषण आहे, मराठा उपोषण आहे, त्यामुळे राजकारणातील जे काही छक्के पंजे आहेत ते कसे उलटतील हे आता पाहावं लागणार आहे. गौरव साळी, Mumbai Tak, अंतरवाली सराटी.